वाशिम जिल्ह्यातील रिसोड बस स्थानकावर सर्व प्रवासी उभे होते. सात जून रोजी दुपारी एक वाजताची ती वेळ. बस स्थानकावर एक महिला संशयास्पदरित्या प्रवाशांकडे बघत फिरत होती आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पोलीस प्रशासनाने बस स्थानकावरील सुरक्षा व्यवस्था वाढवण्याची मागणी रिसोड बस स्थानकावरील प्रवासी वर्गांकडून होत आहे. कारण या दोन घटना अशा आहेत की सात जून रोजी दुपारी एक वाजता एक महिला बसमधील एका प्रवाशाच्या बॅगमध्ये चोरी करताना आढळून आली. सहकारी प्रवाशांनी पकडून तिला पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी आठ जून रोजी दुपारी चार वाजता एक बारा वर्षाचा मुलगा बसमधून उतरून घरी जाण्यासाठी आपल्या मामाची वाट पाहत उभा असताना एका अनोळखी व्यक्तीने मुलाला त्याच्याजवळ मोबाईल मागितला. मुलाने त्या अनोळखी व्यक्तीला मोबाईल दिला नाही. त्यानंतर अनोळखी व्यक्तीने त्याच्या खिशातील मोबाईल घेतला आणि पळून गेला. दिवसाढवळ्या प्रवाशांच्या हातातील मोबाईल हिसकणे आणि प्रवाशांच्या बॅगमध्ये चोरी करणे अशा जबरी चोरीच्या घटना परिसरात घडत असल्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्यामुळे पोलिसांनी बस स्थानकावर सुरक्षा व्यवस्था वाढवावी अशी मागणी प्रवासी वर्गांकडून होत आहे. या घटनांमुळे चोरांचं मनोबल वाढलं असून प्रवाशांचं मनोबल कमी होत आहे.